चला तर आज आपण बघूया डॉ. आ. ह. साळुंखे यांच्या मन निरभ्र व्हावं या पुस्तकातील सातवा लेख. या लेखाचं नाव आहे घंटा वाजणार नाही, मनानं वेळेत या. त्या शिबिरातील आणखी एक छोटासा अनुभव नोंदवण्यासारखा आहे. एक चर्चा संपल्यानंतर मध्ये 10 मिनिटांची विश्रांती घेऊन मग दुसरी चर्चा सुरू करायची असा निर्णय घेण्यात आला. संयोजक मित्रानं पहिली चर्चा संपताना तो सर्वांना सांगितला आणि म्हटलं, बरोबर 10 मिनिटांनी घंटा वाजेल. घंटा वाजल्याबरोबर सगळ्यांनी लगेच हजर व्हावं. मित्राच्या घोषणेत हस्तक्षेप करायचा म्हणून नव्हे, पण एक प्रयोग करायचा म्हणून मी थोडं वेगळं बोललो. मी सर्वांना विचारलं, तुमच्यापैकी सर्वांकडे घड्याळ आहेत ना? सर्वांनी होय म्हणून सांगितलं. त्यावर मी त्यांना म्हटलं, मग घंटा वाजवली जाणार नाही. 10 मिनिटं झाल्याचं तुमचंच तुम्हाला कळू शकतं. तेव्हाच 10 मिनिटं संपता संपता तुमचं तुम्ही मनानंच चर्चेसाठी हजर व्हायचं. तुम्हाला कुणी हाकही मारणार नाही किंवा लवकर चला असं सांगायलाही येणार नाही. सर्वांनी संमती दिली. आनंदाची आणि आपल्याकडच्या एकूण वातावरणाची, वर्तनशैलीचा विचार करता काहीशा आश्चर्याची गोष्ट अशी की सर्व शिबिरार्थी चर्चेच्या ठिकाणी अगदी वेळेवर उपस्थित झाले. ते पाहून मला तर विलक्षण समाधान वाटलंच, पण सर्व शिबिरार्थींनाही जीवनात काही तरी खास आगळं केल्याचा, काहीतरी नव्यानं प्राप्त केल्याचा आनंद झाला होता, हे जाणवल्याशिवाय राहिलं नाही. त्यांना असं काय नवीन प्राप्त झालं होतं? स्वतःच्या अंगावर जबाबदारी पडली की ती पार पाडण्याची क्षमता आपल्या अंगी असते, याचं भान त्यांना नव्यानं आलं होतं. ते भान नुसतं मनातल्या मनात अमूर्त न राहता प्रत्यक्ष कृतीमधून व्यक्त झालं होतं. आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी कुणी आपल्याला सावध करण्याची वा इशारा देण्याची गरज नसते, हा एक प्रकारचा साक्षात्कारही त्यांना झाला होता. याचा अर्थ असा नव्हे की कोणी चूक करीत असेल तर जाणत्यानं त्याला कधी सावध करायचंच नसतं. त्याला चुका करीत करीत खुशाल ऱ्हासाकडं जाऊ द्यायचं असतं. असं करणं हा तर गुन्हाच होय. अशा रीतीनं दुसऱ्या टोकाला जाणं अजिबात अभिप्रेत नाही. फक्त एवढंच म्हणायचं आहे की माणसानं आपल्या जबाबदाऱ्या ओळखण्यासाठी आणि पार पाडण्यासाठी शक्यतो स्वतःच सज्ज व्हावं, सिद्ध राहावं. कोणीतरी आपल्याला वाचवेलच की म्हणून दुसऱ्यांवर विसंबून, अवलंबून राहू नये. या निमित्तानं भारताच्या इतिहासातील एक छान प्रसंग आठवतो. एकदा एक मनुष्य काहीतरी चूक करीत होता. तेव्हा त्याच्या एका हितचिंतकानं त्याला सावध केलं. तेव्हा तो मनुष्य आपल्या त्या हितचिंतकाला म्हणाला, बरं झालं मला सावध केलंस. इथून पुढं कधी मी चूक करताना आढळलो तर याच पद्धतीनं मला सावध कर.
तेव्हा तो हितचिंतक त्याला त्वरित म्हणाला, "तुला प्रत्येक वेळी सावध करायला मी काही तुझा नोकर नाही की तुझा पगार घेत नाही. एकदा सावध केलं आणि तुला जगण्याची दिशा दाखवली. पण प्रत्येक वेळी मी तुला सावध करणार नाही. तुझं तुलाच सावध राहायला हवं," असं त्याला सुचवायचं होतं. समजा त्या शिबिराचे संयोजक 10 मिनिटं झाल्यावर विसरल्यामुळे किंवा दुसऱ्या काही तातडीच्या कामात अडकल्यामुळे घंटा वाजवू शकले नसते तर किमान काही शिबिरार्थी तरी 10 मिनिटं झाल्यावरही कदाचित बाहेरच रेंगाळत राहिले असते. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत राहिले असते. अजून घंटा वाजलेली नाही तेव्हा जाण्याची तातडी नाही असंच त्यांना वाटलं असतं. 10 मिनिटांनी या हे वाक्य मनात मुरवण्याऐवजी घंटा वाजल्यावर या हेच वाक्य त्यांच्या अंतर्मनात शिरलं असतं. हे लोक काही बेजबाबदार नव्हते. हलगर्जीपणा करणारे नव्हते. चर्चेला कंटाळलेले नव्हते. घंटा वाजणार नाही हे सांगितल्यावर सर्वच जण मनानं अगदी वेळेत आले हा त्याचा पुरावा होय. क्षमता आपल्याकडं असतातच. फक्त त्या शक्यतोवर स्वतः ओळखणं महत्त्वाचं असतं. अर्थात काहीवेळा कुणीतरी निमित्त बनून एकदा सुरुवात करून द्यावी लागते. मग सवय आपोआप लागते. कुणी अशी सुरुवात करून दिलेली नसताना आपले आपण सावध राहू लागलो तर मात्र आपल्या क्षमता आपण खऱ्या अर्थानं ओळखल्या असं म्हणता येतं.